तोपर्यंत
माझी फक्त एक कंप्लेंट ह्याच्याकडनं सिद्धूबद्दल.
सिद्धूबद्दल
आईला तू काय म्हणतोस? अहो आई म्हणतोस का? नाही ना. ताईला सुद्धा आपण अहो जो करत नाही.
करत नाही.
ताई म्हटल्यानंतर एक ते नातं अगत उगाचच यायला पाहिजे.
ते अरे तू रे
अहो जो करू नकोस, मला ते खूपच असं खूप वय असल्यासारखं वाटतंय. तर तू अजूनही तेच करतोय तो.
पण अजूनही मी I guess तेच करतो. त्या जरा जास्त बोलतायत आत्ता उगाच माझ्याबद्दल असं नाहीये.
नाही नाही नाही, मी उगाच नाही बोलत आहे, पण सिरियस कोण आहेस तू, मला दिसतच नाही.
नाही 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 नाही.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, केदाररावांचं नाव घेते, ज्याने दिला ज्याने दिला मला सौभाग्याचा आहेर.
वा. लक्ष्मी निवास या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे आणि बघा सिद्धू आणि त्याची आई आहे माझ्याबरोबर. पल्लू ताई आहे. हॅलो, कसे आहात?
काय मस्त.
आणि किती दमलायत आता शूट करून? <laughs> सतत शूट चालू आहे.
रोज सात ते दहा चालू आहे काम, त्याच्यामुळे झोप कोणाचीच होत नाहीये पूर्ण.
हा. हं.
काय आता डेली सोप म्हटल्यानंतर पर्याय नाही, चालू आहे शूट रोजचंच.
पर्याय नाही. पर्याय नाही. पण मी बघते सिद्धू आल्या, म्हणजे मी जेव्हापासून इथे आहे तेव्हापासून तुम्ही शूट करतोयस तू आणि कंटिन्यू एक सीन शूट करतोय. किती एक्झॉस्ट झालाय रे, आम्ही बघून कंटाळलो. आता आम्ही त्यांना म्हटलं जाऊ दे, आम्ही चाललो आता घरी. <laughs>
नाही, एक्झॉस्ट तर झालोच आहे आणि हे आत्ता नाहीये, महिनाभर गेला महिनाभर आमचं चालूच आहे हेक्टिक शूट.
चालू आहे.
नाही, मला असं वाटतं सिरियल सुरू झाल्यापासनं लीड्स जे असतात म्हणजे सिद्धू आणि भावना, ह्यांना म्हणजे विश्रांती नसतेच.
हा. हा.
त्यांना डे नाईट जवळपास करावं लागतं. म्हणजे नाईट फार लागलेली नाही, पण खूप शिफ्ट एक्सटेंड होते आणि रोज सकाळी परत लवकरचं कॉल टाईम असतं, त्यामुळे खूप महिन्यांची झोप त्यांची अपुरी आहे.
पण आता गेला एक महिना माझ्या तर आपल्या सगळ्यांनाच खूपच हेक्टिक आहे सगळ्यांनाच.
हो.
पण ठीक आहे, आता काय तेवढा मोठा सिक्वेन्स तो होणारच.
<laughs> येस, पण हे जे नातं आहे आई मुलाचं नातं, हे ऑफस्क्रीन कसं आहे हे ऐकायला मला जास्त इंटरेस्ट आहे.
पल्लवीताई खूपच केअरिंग आहेत सगळ्यां बाबतीतच. एवढ्या सिनियर ऍक्ट्रेस असून पण त्या खूप सगळ्यांशी इन्व्हॉल्ड होतात पर्सनल लेवलवरती. सो I think त्या खूपच स्वीट आहेत तोपर्यंत.
हा.
माझी फक्त एक कंप्लेंट ह्याच्याकडनं सिद्धूबद्दल, की म्हणजे कुणालबद्दल, की मी त्याला डे वनला सांगितलं की तू मला अहोजो करू नकोस, मला ते खूपच असं खूप वय असल्यासारखं वाटतंय, तर तू
सिद्धूबद्दल? हा. हा. वय.
पण अजूनही मी I guess तेच करतो.
अजूनही तेच करतोय तो. म्हणजे
म्हणजे ते खरं आई मुलाचं नातं झालं. आई कसं एखादी गोष्ट सांगते आणि मुलगा ऐकत नाही, तसं झालंय ते.
हां, तसंच झालं याचं. मी म्हणजे आईला तू काय म्हणतोस, अहो आई म्हणतोस का?
हा, मुलगा
नाही ना. मग ताईला सुद्धा आपण आणि ताईला सुद्धा आपण अहो जो करत नाही.
करत नाही.
ताई म्हटल्यानंतर एक ते नातं अगत उगाचच यायला पाहिजे.
ते अरे तू रे
आता मी एक असं करणार आहे की मी तू हाक मारलीस ना मला आवाज, म्हणून मी लक्षच देणार नाही आता ह्याच्याकडे.
शिक्षा.
शिक्षा, जेव्हा तू आवाज करायला तेव्हा लक्षच द्यायचं नाही. अ इकडे तिकडे बघायचं, कोण आहेस तू, मला दिसतच नाही.
मग आता घेणार आहेस मनावर?
नक्कीच. हे बघ, मी मनावर घ्यायचं खूप आधी ठरवलंय पण ते होत नाही, मी विसरतो ही
तो विसरतो आणि ते
विसरतो.
गोष्ट.
सवयीचं झालंय आता त्याचं, त्याच्यामुळे आता ते लक्षातच राहत नाही.
वाव. पण मग अ, तेच म्हणते की हे तर ही एक कंप्लेंट तिने केलीच, पण मग तुमची पहिली भेट कशी होती की अरे आता कळलं ही माझी आई आहे आणि आता हिच्याबरोबर माझे पुढचे सगळे सीन्स असणार आहेत, कारण आता हे सीन्स वाढणार आहेत, कारण भावना आता या घरात आली आहे म्हटल्यावर आता हे सीन्स खूप वाढणार आहेत.
नक्कीच वाढणार आहे, नक्कीच. I think वर्कशॉपलाच होती पहिली भेट.
वर्कशॉपला हो
मी पल्लवी त्यांना बाहेरपर्यंत सोडलेलं I guess तेव्हाच तेव्हाच त्यांनी पहिलं नाही अहो तुम्ही बसा, तेव्हाच ते पहिलंच बोललेलं की नाही तू अहो तुला नको करू, पण ते अजूनही कंटिन्यू
हो हो आवाज नको कर.
कंटिन्यू.
केलं.
अ, पल्लवी, आ- आत्तापर्यंत अनेक अ, नवीन कलाकारांबरोबर काम केलं असेल, ह्याची ही पहिली मालिका आहे. कुणाल बल- बरोबर काम करण्याचा तुझा एक्सपिरियन्स कसा आहे? कारण नवीन मुलांबरोबरचा काम करण्याचा एक्सपिरियन्स प्रत्येक वेळी वेगवेगळा असतो.
हो. अ, खरंच म्हणजे हा इतका सिन्सिअर आहे ना की कोणी कितीही आजूबाजूला मस्करी करत असेल ना, त्याचं लक्ष फक्त स्क्रिप्टमध्ये असतं. अ, म्हणजे सकाळी चार वाजता काहीतरी ह्याचं पॅकअप झालं तेव्हा आमचे साऊंड रेकॉर्डिस्ट मला सांगत होते की त्याचं कौतुक करत होते.
हां.
म्हणजे मी मीच नाही, सगळे सेटवरचे त्याचं कौतुक करतात की त्याची जी ग्रोथ इतक्या पाच सहा महिन्यातली पाहिली आहे सगळ्यांनी, की त्याची मेहनत, त्याची सिन्सिअरिटी ही त्याच्या सीन्समधनं सुद्धा दिसून येते.
हां.
आणि त्याला खूप बोलायचं असतं मुळात, त्यामुळे त्याला ना रिकामा वेळ असा मिळत नाही आणि मिळाला की तो एक नॅप काढतो, कारण त्याचं म्हणजे त्याच्यासाठी एक एक मिनिट खूप महत्त्वाचं आहे.
हां. महत्वाचं आहे. हां.
पण तो कधीच मला इथे तिथे टाइमपास करताना दिसलेला नाही, कोणामध्ये गप्पा मारत बसलाय किंवा काय, काही नाही. तो एकतर अभ्यास करतो स्क्रिप्टवरती आणि सीन्स चोख करतो आणि त्याचं काम म्हणजे सॉलिड. सगळ्यांना आता सगळ्यांचा लाडका झालाय सिद्धू.
<chuckles>
<laughs>
ओहो! क्या बात है! तर एवढं कौतुक ऐकल्यावर भारी ना एकदम. सगळं सार्थक झाल्यासारखं वाटतं ना.
नाही वाटतात. नाही, त्या जरा जास्त बोलतायत आत्ता उगाच माझ्याबद्दल, असं नाहीये.
नाही नाही नाही, मी उगाच नाही बोलत आहे, पण सिरियसली सगळेजण तर तुझ्याबद्दल हेच बोलतात सगळीकडे, म्हणजे सेटवरती तरी.
नाही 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 नाही
मे बी ते तुझ्यापर्यंत पोहोचलं नसेल, मी आता या अल्ट्रा ह्याच्या निमित्ताने तुझ्यापर्यंत ते पोहोचवलं एवढंच.
नाही, पल्लवी ते नेहमीच खूप स्वीट असतात सगळ्यांना आणि ते कधी मोराल डाऊन असलं तरी ते सतत बूस्ट करण्याचा प्रयत्न करतात. सो त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर काम करताना किंवा इन जनरल अख्खाच या फॅमिलीवर करताना खूप कम्फर्ट झोन तो एक मेन होतो की काही जरी प्रॉब्लेम असेल तरी हे सपोर्टला येतील.
करत झोन तो एक तयार झालाय.
सो तो एक तो एक रॅपो चांगला आहे सगळ्यांमध्ये.
वाह! मला वाटतं आज पल्लवीताईचं एक चॉकलेट लागू झालं, एवढं छान कौतुक केलंय तिने तुझं.
दोघे त्यांनी पण माझं कौतुक केलं ना, मी पण देणार, तो पण मला देणार.
आणि तिसरी माझ्यामुळे केलं त्यामुळे मलाही चॉकलेट मिळणार आहे.
नाही, नक्कीच नक्कीच नक्कीच.
वा, पण तुम्ही दोघंही आज छान दिसताय, मस्त लग्नाचा माहोल आहे घरात. काय घडणार आहे मालिकेत? कारण लक्ष्मी निवास मालिका म्हटलं असं ड्रामा तर आहेच, भरले ड्रामाने भरलेली मालिका आहे आणि त्यात लग्न आहे, त्यात तुला ते लग्न नको आहे, हे सगळं आहे. काय करणार आहेस या लग्नासाठी?
सगळ्यात आधी माझा विरोधच आहे या लग्नाला, त्याच्यामुळे आणि लग्न तर होणार, कारण इतके महिने हा भावनासाठी वाट बघतोय आणि तो क्षण आता येतोय, त्यामुळे लग्न तर होणार आहे.
हां. हां.
पण आता जर मीच जर सांगितलं की काय होणार आहे पुढे, तर मग प्रेक्षक काय बघतील? <laughs> त्यांच्यासाठी थोडं सस्पेन्स राहू देत, पण एवढं मात्र नक्की की माझा विरोध आहे आणि पुढे जाऊन काहीतरी टशन असणारच आहे माझी भावनाची.
हां. सासू सुनेची टशन बघायला मिळणार.
पल्लवी ते आता पण आपला शांत स्वीट अशी एकदम केअरिंग, पण I guess त्यांचा खूप एक वेगळं रूप आपल्याला बघायला आता मिळेल.
हां, हां.
मुळात प्रत्येक आई तशीच असते ना गं, कारण आईला आपलं मूल हे प्रे म्हणजे प्रिय असतं आणि त्याच्या बाबतीत काही वाईट घडू नये ही एकच भावना आहे मनामध्ये.
हां. हां.
कारण पत्रिकेत तिचा दोष आहे आणि ती जर या घरात आली तर घरावर संकट ओढवेल आणि ह्याला त्रास होईल त्याचा. सो ते बेसिकली नकोय म्हणून, अदरवाईज भावनाचा असं एक काही हा ऑब्जेक्शन नाही आहे, पण पत्रिकेत दोष आहे म्हणून आणि माझ्या मुलाचं वाईट होऊ नये एवढंच माझं म्हणणं आहे आणि म्हणून तो राग आहे.
हं. हां. <chuckles> राइट.
पण मला सांग पल्लूताई, की असं लग्न वगैरे मालिकेत जेव्हा असतं, आता म्हणजे अनेक मालिकांमधले अनेक लग्न तू अटेंड केली असेल, कुठलं असं लक्षात राहणारं लग्न आहे की किंवा तुझ्या लग्न आठवतं की नाही हे सगळे सीन्स वगैरे शूट करताना?
माझ्या पर्सनल लग्नाबद्दल विचारतेस?
हो, हो. हो, हो.
माझं लग्न अगदीच साध्या पद्धतीने झालं होतं. म्हणजे आत्ता हल्ली जे डेस्टिनेशन वेडिंग असतं किंवा हळदीला असे सगळे दागिने वगैरे घालणं असतं, तसं काही नव्हतं.
हां.
माझ्या घरात दोन पाट मांडले होते आणि घरातल्या घरात मी माझ माझी हळद झाली होती आणि उष्टी हळद घेऊन आले होते आणि मला ती लावण्यात आली होती.
घरात हो?
बाकी काही नाही, अगदी साध्या कपड्यात घरच्या होते मी. इतकं साधं सिम्पल हळद, मेहंदी आणि लग्न माझं झालं होतं.
क्या बात है!
<laughs> पण शूटचं म्हणशील तर मला असं वाटतं की सिक्वेन्स वाईज हा सगळ्यात जास्त लक्षात राहणारा सीन असेल ह्या मालिकेचा.
किती छान. आता तू तुझ्या लग्नाचा विषय काढलाच तर मगाशी मी ह्याला म्हटलं, पण आता तुला म्हणते की एक उखाणा होऊन जाऊ दे आता इंटरव्ह्यूच्या शेवटी.
मी
येस.
माझ्या नवऱ्याचा घे नाव घेऊ का मी?
हो, हो. खरं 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 ह्याचं केदार सरांना मी पाठवेन ना.
चालेल ना?
<laughs>
माझी मी जो माझ्या लग्नात घेतला होता तोच घेते.
क्या बात है!
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, केदाररावांचं नाव घेते ज्याने दिला ज्याने दिला मला सौभाग्याचा आहेर.
वाह! वाह! क्या बात है! क्या बात है! Thank you, thank you so much. आणि मला खा माहिती आहे की तुम्ही फार दमला असाल आणि अजून खूप शूट करायचं आहे, मेन लग्नाचं मेन शूटही बाकी आहे तुमचं, त्यामुळे आपण आत्ता इथे थांबूया. पण मी पुन्हा येणार आहे लग्न झाल्यावर सेटवर, तेव्हा बघूया सासू सुनेची कशी टशन चालू आहे ते. <laughs> Okay, thank you.